नमस्कार मंडळी, मी विश्वास तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे MukyaVishwas. तर दोन वर्षानंतर मी हा व्हिडिओ करतोय. अ, दोन वर्ष कुठे होतो, काय करत होतो किंवा ब्लॉग का नाही टाकले, हे तुम्हाला प्रश्न पडले असतीलच. तर गेल्या दोन वर्षात खूप सारे बदल झाले, पण अ, माझ्यात अजून काहीच बदल झालेला नाही. अ, मी तसाच आहे अजून, जो कॅमेऱ्यासमोर बोलायला अ, लाजतो किंवा कॅमेरा फेस नाही करू शकत. त्याच्यानंतर कॉन्फिडन्स पूर्णपणे कमी, म्हणजे अजून अ, मला बोलताना तत पप होतं. एकंदरीत अ, हा यूट्यूब चॅनल मी व्लॉगिंगसाठी सुरू केला नव्हता, म्हणजे टाकले होते व्लॉग, पण ते माझ्या कम्फर्ट झोन म्हणजे माझ्या वाडीतले किंवा असे व्लॉग टाकायचो. तर यूट्यूब सोडायची हीच कारणं होती की मला अजून अ, म्हणजे धड बोलताच येत नव्हतं. माझ्या कम्फर्ट झोनमध्ये मी फक्त व्हिडिओ करायचो. म्हणजे जर माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघितलेत तर माझे सगळे व्हिडिओ हे वाडीतले किंवा मी कॅमेऱ्याच्या पाठून आवाज द्यायचो, पण अ, कॅमेरा कधी फेस नाही केला. तर अ, दोन वर्ष मी याच्यासाठीच यूट्यूब बंद ठेवलं होतं. बंद ठेवलं म्हणजे मी सोडणार होतो. तर मी आता थोडा मूव ऑन करतोय किंवा पुढे जातोय आणि इथून पुढे आता मी जरा बाहेर पडणार आहे आणि वेगवेगळे व्लॉग किंवा डेली व्लॉग सुरू करतोय. तर अ, तुमच्या सपोर्टसुद्धा मला गरज आहे, तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून मी मोटिवेट होईन आणि अजून अ, नवीन नवीन व्हिडिओज मी अपलोड करत राहीन नेहमी.